समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नृसिंहवाडीत दत्त जयंतीनिमित्त आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी घेतले दत्तप्रभूंचे दर्शन. दत्त जयंती निमित्त नृसिंहवाडीत शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी भेट देत श्री दत्तप्रभूचे दर्शन घेतले. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविकांनी दर्शनासाठी उपस्थिती लावल्याने मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण होते. आमदार यड्रावकर यांनी मंदिर परिसरातील दर्शन रांग, पादचारी मार्ग, पाण्याची व्यवस्था, वैद्यकीय सुविधा, सुरक्षा व्यवस्था तसेच भाविकांच्या सोयी सुविधांची माहिती घेतली. वाढत्या गर्दीचा विचार करून प्रशासन, मंदिर समिती आणि स्वयंसेवक यांच्या संयुक्त माध्यमातून सुरू असलेल्या व्यवस्थांची त्यांनी पाहणी केली. भाविकांची अडचण होऊ नये यासाठी आवश्यक ती अतिरिक्त व्यवस्था करण्याबाबतही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. समाज कार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.